शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांनो, एक रुपयात हप्ता भरा, कापसासाठी मिळेल एकोणसाठ हजाराचा विमा. पंधरा जुलैपर्यंत उतरवा विमा. ज्वारी, बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीनचा समावेश. खरीप हंगामासाठी बियाणे खताची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्यावी, मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला आदेश. जून महिन्याच्या अखेरपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो उर्वरित पीक विमा. पीक विमा, फळपीक विमा आणि अनुदानाबाबत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची वीस जून रोजी बैठक पार पडली असून शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत घेण्यात आले. यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप पीक विम्याचा अतिशय महत्त्वाचा विषय मार्गी लागला असून या महिन्याच्या शेवटी शेवटी खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे पीक विमा कंपनीने मान्य केले असल्याचे सांगण्यात आले आहे. पिवळ्या सोन्याचे दर गगनाला, पांढरे सोने कवडीमोल, सोने बहात्तर हजारावर तर कापूस साडेसात हजाराच्या आतच. शेतकऱ्यांनो, तत्काळ करा ई के वाय सी, नाहीतर विसरा पीक भरपाई. चार हजार आठशे शहात्तर हजारावर शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रलंबित, सेतू केंद्रात सुविधा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरसकट शेतकरी कर्जमाफी दोन हजार चोवीससाठी एक जुलैपर्यंत अभियान.